व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. उद्धवजी लंडनला गेलेले आहेत सहकुटुंब सुट्टीसाठी, सहलीसाठी. हो, कारण इकडे खूप काम झाले ना, खूप अंगमेहनत झाली आहे, घमेलीच्या घमेली उचलले, टोपली उचललेत, खूप मजुरी केली आहे वर्षभर, काबाड कष्ट केलेले आहेत, घाम गाळलेला आहे, थकवा आलेला आहे आणि आता हा घालवण्यासाठी ते लंडनला गेलेले आहेत. चेष्टा ही ही मस्करी आहे बॉस, लिटरली. असं काय काम केलं असेल यांनी की यांना सुट्टी एन्जॉय करावी वाटते. इकडे पक्षातले नेते सोडून चालले, कार्यकर्ते सोडून चाललेले, आणि हे कुठे आहेत तर लंडनला. लंडनला हे सुट्टी एन्जॉय करायला नाही गेले मित्रांनो, हे नाही गेले लंडनला सुट्टी एन्जॉय करायला, हे नक्कीच तिथं बैठका करणार. राहुल गांधी ज्याप्रमाणे देशाबाहेर जाऊन काही लोकांसोबत, काही विशिष्ट लोकांसोबत बैठका करतो, तशीच शंका आता उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये यायला लागलेली आहे. आता उद्धव ठाकरे लंडनला जाण्या अगोदर दोन तीन गोष्टी करून गेलेत. एक म्हणजे ते त्यांचं ते कामगार मेळाव्यातलं सुप्रसिद्ध भाषण, त्याला सुप्रसिद्ध म्हणण्यापेक्षा कुप्रसिद्ध म्हणणं जास्त संयुक्तिक आहे. तर त्या कुप्रसिद्ध भाषणामध्ये त्यांनी एक पाप केलंय आणि अनेक गुन्हे केलेले आहेत आणि अनेक चुका सुद्धा केलेल्या आहेत. तर पाप काय केलंय? राष्ट्रगान बंद पाडले ना. राष्ट्रगीत, ए थांब रे, मी बोलतोय ना, कसला नाही राष्ट्रगीत, हा ॲटिट्यूड आहे. बावन्न सेकंद सुद्धा यांना थांबावं वाटलं नाही राष्ट्रगीतासाठी. बरं त्यांचं सोडा, समोर बसलेले किती मूर्ख आणि नालायक लोक आहेत विचार करा तुम्ही. उद्धव ठाकरे बद्दल द्या हो, बोलूच नका या माणसाबद्दल तुम्ही सध्या तुर्तास. समोर जे बसलेले आहेत ते सुद्धा किती नालायक आहेत. की राष्ट्रगान सुरू झाल्यानंतर लहान पोरं शाळेतलं सुद्धा ताट उभं राहतो असं. हे खूप कोंबडे बसलेली ती हे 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 करत ते उद्धव ठाकरेंच्या टोमण्यावर असं. बेशरमपणाचा कळस म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरे यांनी ते राष्ट्रगान बंद कर असं सांगितलं तेव्हा टाळ्या वाजल्या, टाळ्या. विचार करा आपली किती वैचारिक अधोगती झाली असेल. टाळ्या वाजल्या चक्क. उद्धव ठाकरे जेव्हा म्हटले ना गपरे बंद करते भाजपवालेत का तुम्ही, टाळ्या वाजल्या टाळ्या. आता नकळतपणे भाजपचं नाव घेऊन उद्धव ठाकरे यांनी जाहीर करून टाकले की देशभक्ती ही फक्त भाजपकडेच आहे. <laughs> यांना ते पण कळलं नाही की टोमणे मारण्याच्या नादामध्ये आपण स्तुती करून गेलो. म्हणूनच आम्ही नेहमी म्हणतो की भरकटलेला माणूस आहे, कधी काय बोले आणि स्वतःची फजिती करून घेईल कोणीही सांगू शकत नाही. वरतून वंदनीय बाळासाहेब ठाकरे जर बघत असतील तर त्यांच्या जीवाला काय वेदना होत असतील तो विषयच वेगळा आहे. हा, एक महत्वाची गोष्ट, ह्या nasik चा जो ह्यांचा निराधार मेळावा होता, ह्या निराधार मेळाव्याच्या दरम्यान यांनी एक व्हिडिओ प्रसारित केला बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजाचा, तो ए आय आवाज होता. आणि ह्यामध्ये भाष्य करत असताना फक्त narendra modi, भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करण्यात आले. अभी भाई ऍक्शन को रिएक्शन तो आएगा ही ना, तर ऍक्शनला रिएक्शन आलेली आहे. भारतीय जनता पक्षातर्फे सुद्धा एक ए आयचा बाळासाहेब ठाकरे यांचा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलाय. पुढच्या व्हिडिओमध्ये तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आत्ता फक्त त्या व्हिडिओचा प्रमोशन केलं असं समजा, कारण आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो उद्धवजींच्या एका महत्वाच्या वक्तव्यावर आहे. आता हे नेमकं उद्धवजींचं नेम महत्वाचं वक्तव्य काय आहे हे एकदा बघून घ्या.
मी मुख्यमंत्री असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की राज्याची स्वायत्तता, जर पोलिसांना फ्री हँड दिला तर पोलीस चमत्कार करू शकतात, एवढा विश्वास माझा नक्कीच आपल्या mumbai आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवरती तेव्हाही होता आणि आजही आहे. हे करू शकतात, पण त्यांना फ्री हँड दिला पाहिजे. पण फ्री हँड न देता तुम्ही नको तिकडे पोलिसांचा बंदोबस्त लावलात, म्हणजे ज्यांना गरज नाही त्यांना संरक्षण आणि ज्यांना खरोखर टिपायला पाहिजे ते मोकळे फिरतायत. सुरुवातीला सुद्धा जरी मग तेव्हा काँग्रेसचा जमाना होता, पोलिसांकडनं शिवसैनिकांना धमक्या यायच्या, तू हे बंद कर काँग्रेसमध्ये नाही तर टाळं लावतो. आणि आता सुद्धा तेच चाललंय. आता सुद्धा पोलिसांचा वापर हा आपल्या टोळीतल्या लोकांसारखा केला जातोय आणि पक्ष फोडले जात आहेत, नाहीतर जुन्या केसेस उकरून काढल्या जात आहेत, पुढचे समोरचे पक्ष हे नामोहरम करण्याचं चाललेलं आहे. काय कुठे आपण चाललेलो आहोत, कोण आपण जातोय, त्यातनं नेमकं आपण त्याचा काय शेवट तरी काय होणार आहे.
तर यांचं म्हणणं असं आहे की पोलिसांना फ्री हँड द्या, मग बघा पोलीस कसं काम करतात. अहो तुम्ही जेव्हा अडीच वर्ष मूर्खमंत्री होते, सॉरी, तुम्ही स्वतःच एकदा बोलताना स्वतःलाच मूर्खमंत्री म्हणून गेला होतात आणि तो शब्द डोक्यात इतका फिट्ट बसला की तुमच्याबद्दल बोलत असताना नेमका तोच शब्द आठवतो, माफ करा. तर तुम्ही जेव्हा त्या खुर्चीमध्ये बसलेले होते तेव्हा तुम्ही पोलिसांना फ्री हँड दिला होता. तर तो फ्री हँड दिल्यानंतर पोलिसांनी त्याचा कसा वापर केलेला आहे हे अख्ख्या जगानं बघितलेलं आहे. शंभर कोटींची वसुली झाली, मनसुख हिरेनची हत्या झाली, अर्णब गोस्वामीला घरामध्ये घुसून आतंकवाद्यासारखं उचलण्यात आलेलं आहे, केतकी चितळे आत गेली, निखिल भांबरे आत गेला, पत्रकारांना सुद्धा आत टाकण्यात आलेलं आहे, त्या कुलकर्णींना आत टाकण्यात आलं होतं. कशासाठी? अरे पोलिसांना फ्री हँड दिला होता ना. नेव्हल ऑफिसरचे मारहाण करून त्याचा डोळा सुजवण्यात आलेला होता. mumbai मध्ये एका व्यक्तीला पकडून त्याचं केशवपन करण्यात आलं होतं जाहीरपणे, त्याचे व्हिडिओ प्रसारित करण्यात आले होते की बघा बघा उद्धवजींचे भक्त, उद्धवजींचे कट्टर कार्यकर्ते किती एकनिष्ठ आहेत की त्यांनी एका माणसाला चक्क भर रस्त्यामध्ये उभं करून त्याचं केशवपन केलेलं आहे.
व्हेरी गुड. मग आता आता करायचं असं, द्यायचा पोलिसांना फ्री हँड द्यायचा का? अहो पण सरकार तुमचं नाही ना आता, मग कोणाला उचललं जाईल? बरं ठीक आहे, उद्धवजी म्हणतात ना पोलिसांना फ्री हँड द्या, तर मग ती बिहारवरून जी टीम आली होती दिशा सलियान केसचा तपास करण्यासाठी, त्यांना क्वारंटाईन का केलं? द्यायचं असतं ना फ्री हँड. आणि मग जर उद्धवजी असं म्हणत असतील की फ्री हँड द्या पोलिसांना, फ्री हँड द्या, मग दिशा सलियान केसमध्ये द्यायचा का फ्री हँड? सुशांत सिंगच्या केसमध्ये द्यायचा फ्री हँड? याची मजा. अरे ते नुसतं नाव जरी काढलं तरी पायाखालची जमीन सरकते. कसल्या गप्पा करताय पोलिसांना फ्री हँड द्यायच्या? बरं, पुढे जाऊन यांचं म्हणणं असं आहे की सध्या पोलिसांचा वापर हा आपल्या टोळ्यांप्रमाणे करायला सुरुवात झाली आहे. म्हणजे पोलीस ही जणू टोळी आहे एक, आणि ह्या टोळीचा वापर पक्ष फोडण्यासाठी केला जातोय की जुन्या केसेस उकरून काढा, मग त्यांच्यावर गुन्हे दाखल. तुमचं काय म्हणणं आहे? जुन्या केसेस उकरून काढून गुन्हे दाखल करायचे नाहीत असं तुमचं म्हणणं आहे. का नाही करायचे? तुम्ही जर गुन्हे केलेले आहेत, चोऱ्यामाऱ्या केलेल्या आहेत, लुटालूट केलेली आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, तर त्या गुन्ह्याची शिक्षा होऊ नये का? म्हणणं काय आहे यांचं नेमकं? प्रॉब्लेम काय आहे या माणसाचा? जुन्या केसेस उकरून काढू नका. अरे जुन्या केसेस तेव्हाच बनल्या जेव्हा तुम्ही चोऱ्यामाऱ्या केलेल्या आहेत, आणि आता बेशरमपणे तुम्ही कबुली देता ह्या गोष्टीची की आम्ही चोऱ्यामाऱ्या जरी केलेल्या असल्या तरी सुद्धा आमचे जुने गुन्हे उकरून काढू नका म्हणून. काय बेशरमपणा चालवलाय हा, इतका कोडगेपणा अंगामध्ये. आणि वरतून म्हणायचं यांना जर कोणी काही बोललं तर लगेच महाराष्ट्राचा अपमान, मराठी अस्मितेचा अपमान, मुंबईचा अपमान, मुंबईकरांचा अपमान, आणि हे चोऱ्या माऱ्या करायला मोकळे. पत्राचाळीसारखे घोटाळे, खिचडी घोटाळे, कोविड सेंटर्समध्ये घोटाळे, मोकळे. असले घोटाळे करायचे, लंडनला पळून जायचं, तिकडे प्रॉपर्ट्या बनवायच्या. एक साधा फोटोग्राफर ज्याला वडिलांनी कॅमेरा घेऊन दिला, वडिलांच्याच पुण्याईवर हेलिकॉप्टरमधून बसून यांनी फोटो काढले, त्यांची एवढी मालमत्ता कुठून आली? काय स्टॅटिक बिझनेस आहेत तुमचे? कळू द्या ना लोकांना. लोक शंभर कोटींची वांगी, शंभर कोटींची वांगी म्हणत सुप्रिया सुळे यांना ट्रोल करतात. एकदा यांना सुद्धा करा की हो ट्रोल, की एक साधा कॅमेरामन, फोटोग्राफर एवढी मालमत्ता. आदित्य ठाकरे दोन हजार एकोणीसच्या शपथपत्रांमध्ये यांनी लाखांमध्ये उत्पन्न दाखवलं होतं स्वतःच. दोन हजार चोवीसच्या शपथपत्रामध्ये कोटींवर गेलंय उत्पन्न. कुठून आले?
काही आहेत का स्टॅटिक बिझनेस तुमचे? आणि स्टॅटिक बिझनेस जर तुमचे आहेत तर मग लपवता कशासाठी? तोडफोड होईल तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी म्हणून, तुमच्या कंपन्यांवर भारी पडतील म्हणून नाही. हो, तोडफोड करणारेच तुमच्याकडे आहेत ना, मग घाबरायचं कशाला? ऍक्च्युली यांच्याकडे कुठली स्टॅटिक बिझनेस नाही आहे. एक नंबरमध्ये हे कधीच कामं करत नाही, त्यांची सगळी कामं दोन नंबरची आहेत आणि दोन नंबरची कामं करूनच यांनी एवढी मोठी माया जमवलेली आहे. तर हे जे फालतू सल्ले उद्धव ठाकरे आता सध्या देत आहेत ना, पोलिसांना फ्री हँड द्या, पोलिसांना फ्री हँड द्या, चला आमचं तेच म्हणणं आहे, पोलिसांना फ्री हँड दिला गेलाच पाहिजे. आणि स्पेशली दिशा सलियान केसमध्ये आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या केसमध्ये पोलिसांना फ्री हँड दिलाच पाहिजे. मित्रांनो, या मताशी सहमत असाल तर जय महाराष्ट्र ह्या कमेंटमध्ये. पोलिसांपर्यंत सुद्धा हे गेलं पाहिजे की अरे तुम्हाला आता फ्री हँड मिळावा अशी उद्धव ठाकरे यांची जर इच्छा आहे तेव्हा लागा कामाला आणि पाळंमुळं खणून काढा यांची सगळी. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत, शिष्यवृत्तीच्या योजना सुरू आहेत विद्यार्थ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, आपल्या माता बंधू भगिनी यांच्या रोजगारासाठीच्या पॅसिव्ह इन्कम जर तुम्हाला तुमचं दैनंदिन काम करत जर मिळवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे काही छान योजना आहेत. काय आहेत, कशा आहेत, नेमक्या जाणून घ्यायच्या असतील आम्हाला double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. मात्र त्या अगोदर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या परिवाराच्या सर्व योजनांना सहकार्य मिळेल, बळकटी येईल. चला, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.